छत्रपती शिवाजी महाराज की जय! शिवाजी जय भवानी!
काय त्यांनी आपल्यासाठी काय केलं आणि आपण त्यांचं वर्षातून हा एक सण येतो, म्हणजे सर्वांनी भाग घ्यावा. कारण का माहिती, जोपर्यंत आपण आपल्या मुलांना हे संस्कार देऊ शकत नाही ना.
आणि मुलांना हेच आता ज्ञान दिलं पाहिजे की शिवरायांनी काय केलं होतं, काय नाही, ते त्यांना शिकवलं पाहिजे, त्यांच्याबद्दल माहिती दिली पाहिजे.
श्रुती पार्क ए विंगच्या वतीने रयतेचा राजा शिवछत्रपतींचा जन्मोत्सव मोठ्या उत्साही वातावरणात साजरा. महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा 393वा शिवजन्मोत्सव अखंड विश्वात उत्साही वातावरणात साजरा झाला. त्याच अनुषंगाने आज दिनांक 19 फेब्रुवारी रोजी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत समाविष्ट असलेल्या देसलेपाडा स्थित असलेल्या श्रुती पार्क ए विंगच्या परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. शिवजन्मोत्सवाचे हे पाचवे वर्ष होते. सालाबादप्रमाणे याही वर्षी शिवजन्मोत्सवानिमित्ताने आजच्या तरुणांना छत्रपती महाराजांचा इतिहास ज्ञात व्हावा यासाठी खास करून महिलांची अग्रेसरता दिसून आली. मुलांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा यासाठी वक्तृत्व, नृत्य स्पर्धेचे उत्कृष्टरित्या आयोजन करण्यात आले. मुलांना दांडपट्ट्याचे प्रशिक्षण सुद्धा यावेळी देण्यात आले. शिवजन्मोत्सवला जरी 5 वर्षच झाली असली तरीही सांस्कृतिक राजधानी समजल्या जाणाऱ्या डोंबिवली शहराला लाजवेल असा शिवजन्मोत्सव श्रुती ए विंगमध्ये साजरा केला जातो, हे मात्र नवलच मानावे लागेल. छत्रपती शिवाजी महाराजांची 393व्या शिवजन्मोत्सव दिनानिमित्ताने सर्व महिला बंधू शिवभक्तांनी श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र स्मृतीस पुष्पांजली अर्पण करत महाराजांना त्रिवार वंदन केले. या महान जन्मोत्सव दिनी उपतालुका प्रमुख विकास देसले, विजय आंबवणे, अनिल देसले, दिलीप चाटसे, रामचंद्र कदम, मंगेश पवार, रवी जाधव, रामचंद्र कदम, दिलीप चांदणे, मानसी मंगेश पवार, सिद्धी संतोष मिराशी, सारिका रमाकांत साळुंखे, रेश्मा काशीनाथ यादव, सरलाबाई रवी जाधव, मिताली मयूर रावण, अर्पणा अविनाश पालाडे, अमिता गणेश लागी, चंदा देवन गुप्ता, सुनील मौर्य, सुगंधा सुभाष चौधरी आदी मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. सिद्धेश्वर वार्ता न्यूजचा पहा हा ग्राउंड झिरो रिपोर्ट.
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. आता आपण आहोत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत समाविष्ट केलेल्या 27 गावापैकी बोपर देसलेपाडा या श्रुती पार्क या ठिकाणी. या ठिकाणी श्रुती पार्क इमारतीमध्ये आज जन्मोत्सव साजरा होतोय आणि या ठिकाणी श्रुती पार्कचे सर्व सदस्य मंडळ, अध्यक्ष महोदय, सचिव वगैरे या ठिकाणी उपस्थित आहेत. शिवजन्मोत्सव इथे वर्ष पाचवं साजरा करत आहेत. सर्व सन्माननीय अध्यक्ष, सचिव, सदस्य या ठिकाणी आहेत आणि महिला मंडळ पण आहेत. सन्मान्य महोदय, काय सांगाल? आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. आज हा तुम्ही पाचवं वर्ष साजरा करताय शिवजन्मोत्सवाचं आणि आज 393 दिवस म्हणजे 93 वर्ष हा आपण साजरा करतोय. काय सांगाल, कसं नियोजन आहे आपल्या शिवजयंतीचं आणि त्याबद्दल काय सांगाल?
हां, मी मंगेश पवार बोलतो आहे, श्रुती पार्क एवीवरून. हे आम्ही आज आमचं पुन्हा बोलतो पाचवं वर्ष आम्ही हा कार्यक्रम आम्ही राबवला आहे. त्यामध्ये मला संतोष मिराशी, सलाम साटविलकर, संदीप, ऋषिकेश मोहिते हे आम्हाला खूप साथ दिली आणि यावर्षी दरवर्षीप्रमाणे आम्ही चांगलं व्यवस्थित रक्तशिबिर, संध्याकाळी रक्तशिबिर तसेच लहान मुलांचं सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही ठेवण्यात येते आणि ज्यासाठी आम्हाला सर्वांचा सहभाग हा व्यवस्थित छान मिळतो आणि असं असं पाठी आमच्या उभे राहावं ही आमच्या आणि याच्यामध्ये आम्ही चांगलंच छान करू. आणि
शिवजयंती साजरी करताय 393वी आणि काय नियोजन केलेलं आहात, काय सांगाल तुम्ही?
आता शिवजयंती झाली, आता जन्मोत्सव आपला झाला. आता त्याच्यानंतर संध्याकाळी आपलं रक्तदान शिबिर आहे 5 ते 8. त्याच्यानंतर आपल्यासाठी लहान पोरांसाठी आपण प्रोग्राम केले आहेत. परत महिला मंडळासाठी आपण संगीत खुर्ची, परत संगीत खुर्ची, परत सांस्कृतिक असे कार्यक्रम ठेवले आहेत. त्याच्यानंतर परत ते ब्लड डोनेशन आहे. ब्लड डोनेटनंतर अजून आपले जे मान्यवर आहेत त्यांचा आपण सत्कार वगैरे असं करणार आहे. जे सिनियर सिटीजन आहेत त्यांचा सत्कार वगैरे असं करायचं आपण ठरवलं आहे.
ताईसाहेब, काय सांगाल, आपलं नाव काय आणि हा पाचवं वर्ष साजरा करताय शिवजयंतीचं आणि काय पुढचं नियोजन असणार आहे?
माझं नाव मानसी मंगेश पवार आहे आणि मी श्रुती पार्क या एविंगमध्ये राहते. आमच्या बिल्डिंगमध्ये असे सगळे कार्यक्रम साजरे करतात, पण जास्त करून शिवाजी महाराज छत्रपती यांचा सोहळा हा आपण जास्त, मला तर वाटतं जास्तीत जास्त आपण साजरा करावा. कारण ज्या कारणाने आपल्या बोलतात ना मुलखापासून, मुस्लिम लोकांपासून आपल्याला जो स्वातंत्र्यावर लढाई जसं केली, हे आत्ता आपल्या मुलांना हे इतिहासामध्ये फक्त शिकलं जातं, पण ते आपण कसं करतो, त्यांच्यासाठी काय त्यांनी आपल्यासाठी काय केलं आणि आपण त्यांचं वर्षातून हा एक सण येतो त्यासाठी आपण काय साजरं करायचं आहे, हे जेव्हा आपण एकत्र येणार सर्वजण, मला तर वाटतं सर्व पालकांनी हा सण आणि ह्या ह्याच्यामध्ये सर्वांनी भाग घ्यावा. कारण का माहिती, जोपर्यंत आपण आपल्या मुलांना हे संस्कार देणं शकत नाही ना, तर आपली मुलं पुढे जाऊन काय ही सोहळा हा सण साजरा करणार छत्रपती शिवाजी महाराजांचा. आणि मला तर वाटतं करून हे याच्यामध्ये सगळेजण साकार झाले तरच होऊ शकतो. आणि आताच्या पिढीला हे करणं जरुरी आहे, कारण आपल्या आता ह्याच्या पुढे हे पुढे चालू राहणं हे जरुरी आहे. त्यासाठी मला तर वाटतं सर्वांनी ह्याच्यात भाग घ्यावा आहे. आणि आमच्या बिल्डिंगमध्ये असं कुठला सण आहे की तो साजरा होत नाही, हे असं नाहीच आहे.
हा, ताईसाहेब, काय सांगाल, आपलं नाव काय आणि आताच ताईने सांगितलं की आपण जर मुलांना इतिहास सांगू शकलो नाही आणि शिवजन्मोत्सव हा चौथं पाचवं वर्ष तुमचं आहे श्रुतीचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा 393वा दिवस म्हणजे शिवजयंतीचा दिवस आहे, पण आपण त्यावरती काय सांगाल, इतरांना काय तुम्ही व्याख्यान कराल किंवा काय माहिती द्याल?
माझं नाव अमिता गणेश लांगी. मी पण श्रुती पार्कमध्येच राहते. आज पाचवं वर्ष आहे, शिवजयंतीचा कार्यक्रमच खूप जोरात साजरा करतात इथे आणि लहान मुलांना मेन म्हणजे डान्स वगैरे सगळं काही इथे केले जातात आणि मुलांना हेच आता ज्ञान दिलं पाहिजे की शिवरायांनी काय केलं होतं, काय नाही, ते त्यांना शिकवलं पाहिजे, त्यांच्याबद्दल माहिती दिली पाहिजे. त्यांना पण इथे पोवाडे वगैरे साजरे करण्याचं उपदेश दिले पाहिजे की बाबा पुढे जाऊन तुम्ही असे कार्यक्रम करा म्हणून. याच्यातूनच ते मुलं काहीतरी काही ना काहीतरी शिकतीलच. आणि असंच आमच्याकडे नेहमी दरवर्षी पुढच्या वर्षी पण आम्ही असं ठरवू की बाबा अजून काय आम्हाला करता येईल ते आम्ही करूच.
आपल्या समेत ज्येष्ठ महिला कार्यकर्ते आहेत आणि आईसाहेब आहेत. आईसाहेब, काय सांगाल, आज श्रुती पार्कमध्ये जयंती साजरी होते, कसं या जयंतीचा तुम्ही आनंदोत्सव साजरा करताय, काय इतरांना सल्ला द्याल?
हेलो, मैं चंदा गुप्ता ए विंग की हूँ. यहाँ पर हर तरह के प्रोग्राम होते हैं और हर चीज़ में हम लोग पार्टिसिपेट भी लेते हैं. यहाँ है कि मंगेश भाई हैं, सारे बच्चे को लेके मतलब हर एक प्रोग्राम करते हैं. ये नहीं होता है कि नहीं हम ये प्रोग्राम नहीं करेंगे, वो नहीं करेंगे, हर एक प्रोग्राम करते हैं. शिवाजी जयंती हमारे यहाँ बहुत धूमधाम से होती है. हमने पहले बॉम्बे में थे, मगर हमें नहीं मालूम था कि यहाँ पर इतना त्यौहार मनाया जाता है, मगर जब से हम यहाँ पर आए हैं तब से हर एक प्रोग्राम का हम इंजॉय करते हैं. Thank you.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराजाची 393वी जयंती या ठिकाणी श्रुती पार्कमध्ये साजरी केली जाते. आज हे पाचवं वर्ष या सन्मान्य श्रुती पार्कच्या माध्यमातून सर्व सदस्य, अध्यक्ष आणि सचिवाच्या माध्यमातून ही जयंती साजरी केली जाते. परंतु आताच ह्या महिलांनी सांगितलं की जोपर्यंत आपण आपल्या घरामध्ये आपल्या मुलांना छत्रपती शिवाजी महाराजचा इतिहास सांगत नाही तो त्यांना इतिहास कुठल्या प्रकारचा माहिती होणार नाही. त्यामुळं त्यांनी असं अनुवादन केलं आहे, असं इतरांना उपदेश केलेला आहे की सर्वांनी एकत्र या, संघटन घडवा आणि शिवछत्रपती शिवाजी महाराज काय ते इतरांना पण सांगा. कॅमेरामॅन हनुमान पाटील सोबत मी बाळासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, श्रुती पार्क, नांदिवली.